नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील रस्त्यांमुळे रोजच मिळते अपघातांना निमंत्रण. Dhule शहरासह परिसरात चोऱ्यांचे सत्र सुरूच, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील अस्वच्छतेमुळे प्रवासी हैराण. नॅशनल हायवे नंबर 3 वरील ड्रेनेज लाईनचे काम तात्काळ सुरू करा, Dhule महानगर समाजवादी पार्टीची मागणी. धुळ्यासह चारही विधानसभा मतदारसंघात लोकसंग्राम आपले उमेदवार उभे करणार, पत्र परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांची माहिती. साक्री तालुक्यात चालत्या गॅस टँकरला आग. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आमोडे येथे 101 वृक्षांचे वाटप. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी. नंदुरबार शहरात स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन. मुंबईतील लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांचा विजय. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील रस्त्यांवरून फेरफटका मारला तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी प्रचिती येते, कारण लाखो रुपये खर्च करून बांधलेल्या या रस्त्यांची अवस्था सध्या केविलवाणी झाली आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याअगोदर या रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी आम्ही धुळेकर संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आली. Dhule शहरातील लेनिन चौक ते रेल्वे स्टेशन चौकपर्यंत असलेला रस्ता जर्जर आणि जीवघेणा बनला आहे. या रस्त्यावर ठाईठाई खड्ड्यांचे अस्तित्व असल्याने रोजच छोट्या मोठ्या अपघातांना आमंत्रण मिळत असतं. विशेष बाब म्हणजे या रस्त्यावरून वाहनधारकांची वर्दळ तर असतेच, मात्र या रस्त्यावरून लोकप्रतिनिधींसह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांसह विविध पदाधिकारी ये जा करीत असतात. तरीही या रस्त्याकडे कुणाचंही लक्ष नाही. त्यात कोणीही रस्त्याला मुरुम माती टाकायला तयार नाही. जर रस्त्याची अशीच परिस्थिती राहिली तर येणाऱ्या पावसाळ्यात नको त्या घटना घडायला उशीर लागणार नाही.
यामुळे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळीच दखल घेऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी आम्ही धुळेकर संघटनेचे प्रमुख धनंजय गाळणकर, संविधान संरक्षण समितीचे संस्थापक हरिश्चंद्र लोंढे, भगवान वाघ, छोटूलाल मोरे, रमेश शिरसाट, चेतन भाविस्कर, नारायण पाटील आदींनी यावेळी केली आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता आणि पत्रकार धनंजय गाळणकर. आज या ठिकाणी Dhule सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. Dhule शहरातील लेनिन चौक ते स्टेशन रोड या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे दीड दीड फुटाचे खड्डे पडलेले आहे आणि त्यांचा आकार अक्षरशः 4-4 5-5 फुटाचा आहे. या रस्त्यावरनं अवजड वाहनं जातात, एसटी बसेस जातात आणि रस्त्यावर खडी असल्यामुळे मोठमोठ्या भल्या मोठ्या वाहनांच्या टायर मधून ती खडी अचानक बंदुकीच्या गोळीसारखी सुटते आणि एखाद्या त्या रस्त्यावरनं चालणाऱ्या वाहनधारकावर ते दगड बसत असतो. प्रसंगी त्या खड्ड्यांमध्ये विद्यार्थी, वृद्ध, अपंग असे कष्टकरी असे पडत असतात, त्यांचा अपघात होतो, त्यांचा रक्तपात होतो. या रस्त्यावर नेहमीच अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. या रस्त्यावर वर्दळ आहे, कॉलेज, महाविद्यालय, अनेक प्रकारचे हॉस्पिटल असल्यामुळे हा रस्ता 24 तास वर्दळीचा आहे. गेल्या 3 वर्षापूर्वीच हा रस्ता कोट्यावधी रुपये खर्च करून निर्माण करण्यात आलेला आहे, परंतु या रस्त्याची लाईफ तरी किती होती? अगदी 2, 2.5, 3 वर्ष या रस्ता टिकला नाही. किती लोकांचा हा रस्ता जीव घेत आहे, तरी हा रस्ता लवकर दुरुस्त व्हावे असं आम्ही निवेदन दिलेले.
तो निधी मनपा किंवा BNC PWD यांच्या माध्यमातून खर्च केला जात असतो, परंतु तो निधी योग्य प्रकारे खर्च केला जात नाही. कामं एकदम निकृष्ट प्रतीचे असतात. 6 महिन्यापूर्वी बनवलेल्या रस्त्यावर खड्डे पडतात. खड्ड्यामुळे मूळ कारण ॲक्सिडेंटचं, मृत्यूचं खड्डे हेच आहेत. अशाच स्वरूपाचा आता Dhule शहरातील फाशेपूल, याला लेनिन चौक म्हणतात, तर रेल्वे स्टेशनचा जो रस्ता आहे या ठिकाणी चालू बनवलेल्या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला तरी लक्ष दिलं जात नाही आणि त्या खड्ड्यांच्यामुळे अनेक अपघात झालेले आहेत. सदरचा परिसर हा शाळा, कॉलेज, विद्यार्थी रहदारीचा, रेल्वे स्टेशन इथून येणारी पब्लिक रहदारीचा प्लेस आहे. मुख्य रस्ता असल्या कारणामुळे वाहतुकीची दळणवळणची व्यवस्था इथं जास्त आहे आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण जास्त होत आहे. तर याच BNC यांनी जो बनवलेला रस्ता आहे तो तात्काळ दुरुस्त करावा, ठेकेदाराला तसे आदेश द्यावे. या संदर्भात आम्ही धुळेकर या संघटनेमार्फत समविचारी लोक या ठिकाणी माननीय अभियंता यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.
Dhule तालुक्यातील वडजाई येथे चोरट्यांकडून एकाच रात्रीतून वकिलासह पारिचारिकेकडे धाडसी घरफोडी झाली आहे. दोन्ही ठिकाणांहून एकूण सुमारे 2 लाखांचा ऐवज लंपास केला आहे. दरम्यान परिचारिकेच्या घरातून चोरून नेलेली पेटी गावातील एका शेतात मिळून आली आहे.
वडजाई येथे राहणारे ॲडव्होकेट गणेश मगन पवार हे उकाड्यामुळे रात्री टेरेसवर झोपलेले होते. ही संधी साधत चोरट्यांनी घरात प्रवेश करीत कपाटातून 7,000ची रोकड व 7 ते 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 10 ते 12 भार चांदी असा ऐवज चोरून नेला. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा घराजवळील डॉक्टर बोरा यांच्याकडे परिचारिका म्हणून काम करणाऱ्या उषाबाई रोहिदास भिल यांच्या घराकडे वळविला. त्यांच्या घरात प्रवेश करीत कपाटातून सुमारे 20 ग्रॅमचे सोन्याचे दागिने, शेतीकाम व बैलजोडी घेण्यासाठी बँकेतून काढून आणलेली 1 लाखांची रोकड व एक पत्रटी पेटी देखील चोरट्यांनी लंपास केले. सकाळी चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर मोहाडी पोलिसांना कळविण्यात आलं होतं. माहिती मिळताच मोहाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक काळे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी पोहोचून तपासणी केली होती.
मी ॲडव्होकेट गणेश मगन पवार, राहणार वडजाई. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो असताना आमच्या घरात कपाट उघडे दिसले पप्पांना. तर पप्पा मला बोलावं आले, आम्ही खाली पाहिलं तर आमचं हॉलमधलं कपाट हे फुटलेलं होतं. मग नंतर आम्ही माझ्या बेडरूममध्ये गेलो. बेडरूममध्ये गेलं असता कपाट उघडं दिसलं आणि तेथील जे लॉकर होतं, लॉकर पण तोडलेलं होतं. तेथील माझे सुमारे 70,000 रुपये कॅश आणि 7-8 ग्रॅम सोनं असं चोरांनी लंपास केलेलं होतं. त्या संदर्भात मी मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिलेली आहे. तसेच आमच्याच गल्लीमधील 2 घर सोडून उषाबाई यांचं देखील घर, आमच्या घरी पोलिसांना त्यांनी त्यांचं घर तपासलं तर त्यांच्या देखील घरातील चोरी झालेली दिसून आली. त्यांची एक पेटी ही चोरांनी उचलून नेली होती. त्या पेटीमध्ये साधारणतः 80-90 हजार रुपये कॅश आणि 20-25 ग्रॅम सोनं असं होतं. ते सगळं चोरांनी लंपास केलं व खाली पेटी या ठिकाणी फेकून दिलेली आहे. ते देखील मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद देत आहेत. हां, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस पथक, डॉग स्क्वॉड पथक तसेच फॉरेन्सिक पथक या ठिकाणी आलेलं आहे व ते तपास यंत्रणा येऊन तपास करत आहेत. माझी जी रक्कम होती ती माझी फीमधून आलेली रक्कम होती आणि यांचे जे पैसे होते त्यांनी बँकेतून कालच काढून आणलेले पैसे होते.
राज्य परिवहन महामंडळाच्या Dhule आगारात विविध समस्या वाढल्या आहेत. मोटरसायकल चोरीच्या घटनाही दररोज होत असून आगारातील अस्वच्छतेमुळे प्रवाशांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. आगारातील अनेक ठिकाणी खड्डे पडले असल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात चिखल होऊन प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. Dhule मध्यवर्ती बसस्थानक हे सर्वात वर्दळीचं बसस्थानक असतानाही आगार प्रशासनाकडून समस्या सोडविल्या जात नसल्यामुळे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच विविध समस्यांचेही निवेदन आगार व्यवस्थापक पंकज देवरे यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी Congress पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांच्या नेतृत्वात आगार व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महिला शहर अध्यक्षा जया साळुंखे, उमेश महाजन, सुरेश अहिरे, संजय अहिरे, गणेश धुळेकर, वंदना केदार, रंजना निकुंबे, सरला मोहिते, पंकज भारसकर आदी उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वरील वडजाई रोड अंडरपास ते हॉटेल नालंदाच्या दरम्यानच्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या ड्रेनेज लाईनचे काम त्वरित सुरू करावे, याबाबत Dhule महानगर समाजवादी पार्टीच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणास निवेदन देण्यात आले.
धुळेतील नॅशनल हायवे नंबर 3 वरील सद्भाव टोलच्या रस्त्यावर उड्डाण पुलाचे आणि मुख्य रस्त्याचे काम करीत असताना रहिवास क्षेत्र असलेल्या हॉटेल नालंदा ते वडजाई रोड अंडरपासच्या दोन्ही बाजूला ड्रेनेज गटार होणे आवश्यक असताना संबंधित यंत्रणाने सदरचे काम सोडून दिले आहे. यामुळे प्रत्येक पावसाळ्यात राष्ट्रीय महामार्गावरील पावसाचे पाणी घरांमध्ये मोठ्या प्रमाणात जमा होते. तरी ड्रेनेज लाईनचे काम तात्काळ सुरू करावे, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन Dhule महानगर समाजवादी पार्टीच्या वतीने देण्यात आले. याप्रसंगी Dhule महानगर प्रमुख गुड्डूभाई काकर, महानगर महासचिव जमील मंसुरी, सचिव अखिल अन्सारी, मीडिया सेल प्रमुख ॲडव्होकेट इम्रान शेख, अखिल अन्सारी, अशफाक पिंजारी, नवीद अन्सारी, गुलाम कुरेशी, इनाम सिद्दीकी आदी उपस्थित होते.
National Highway Authority of India की जिम्मेदारी में वडजई रोड अंडरपास से लेकर नालंदा होटल तक ये जो काम हुआ है, जिसमें मिल्लत नगर, हाजी हाशिम स्कूल और हमारा बड़ा इलाका जो है मुस्लिम इलाका उसके अंदर आता है। इन लोगों ने हाईवे का काम करते करते वक्त वहाँ पर ड्रेनेज गटर नहीं बनाई, जिसकी वजह से हर बारिश में बड़े पैमाने पर जो पानी बस्तियों में घुसता है, लोगों के घरों में पानी आता है। ये मामला कई सालों से चल रहा है। समाजवादी पार्टी की तरफ से बार बार इनको बोला गया है कि आप ड्रेनेज बनाओ, गटर बनाओ, ताकि लोगों के घरों में पानी ना घुसे। आज हम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण के ऑफिस में यहाँ पर आए हैं, सागर रोड के ऊपर। यहाँ पर जो अधिकारी है, प्रोजेक्ट डायरेक्टर जाधव साहब बोलकर है, इनको हमने समाजवादी पार्टी की तरफ से निवेदन दिया और इनसे मांग की कि आप ड्रेन जल्दी बनाए। मगर ये जो अधिकारी है, ये हमको इनकी जो बात करने का अंदाज है बिल्कुल लापरवाही ऐसा है। अगर इन्होंने वक्त पर काम नहीं किया तो समाजवादी पार्टी की तरफ से हम हाईवे पर रास्ता रोको आंदोलन करेंगे और होने वाले परिणाम की पूरी जिम्मेदारी जो है राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण के अधिकारी और उनके जो है विभाग की रहेगी। जय हिंद, जय समाजवाद।
जिल्ह्यातील शिरपूर व्यतिरिक्त उर्वरित चारही विधानसभा मतदारसंघ लोकसंग्राम विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन लढणार आहे, अशी घोषणा धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी आज दुपारी घेतलेल्या पत्रपरिषदेत केली. यासाठी आपली प्रकृती ठणठणीत असून किमान 2 किलोमीटर पायी चालण्याची सवय करून घेतल्याची माहिती गोटे यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांना 12ही महिने पाणी पुरवण्याची हमी घेऊनच आपण विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं गोटे म्हणालेत. धर्म आणि जातीच्या आधारावर मतदार करते यांचा सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आली आहे. Dhule जिल्ह्याचे मागासलेपण घालवून विकासाची नवी पहाट उजाडायची असेल तर मनमाड, मालेगाव, Dhule, नरडाणा, शिरपूर, सेंधवा, धामनोद, महू रेल्वे मार्गाचा प्रश्न सोडवूनच द्यावा लागेल. त्याशिवाय 1,83,000 बेरोजगार कुटुंबातील तरुणांच्या हाताला काम मिळू शकत नाही.
दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर होऊ शकत नाही. जिल्ह्याच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊनच निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याचा संकल्प करूनच लोकसंग्रामचे गावोगावचे कार्यकर्ते प्रचार करतील. धर्माच्या आधारावरील राजकारणाने किती सत्यानाश झाला हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. Dhule जिल्ह्यात वाढलेली गुंडगिरी, अवैध धंदे, अंमली पदार्थांचा धंदा व दारू पोलिसांच्या अमर्याद भ्रष्टाचार यातून जिल्ह्यातील शेवटच्या माणसाची या सैतानी जोखडातून मुक्तता करणे या विषयावर कार्याच्या कार्यकर्त्यांमध्ये जनजागृती करणे हाच यापुढील आमचा कार्यक्रम आहे. निवडणुका हे साध्य नसून लोकजागृतीचे साधन म्हणूनच जनतेपुढे वागण्याचा, जगण्याचा आणि जाण्याचा संकल्प लोकसंग्रामने केला आहे. अर्थात हा संघर्ष जनतेच्या सहभागातूनच पूर्ण होऊ शकेल. यासाठी आम्ही जनतेला साथ घालून आर्जव करून वोट भी दो नोट भी दो हा लोकसहभागाचे आदर्श उदाहरण म्हणून जनता जनार्दनाच्या न्यायालयात न्याय मागण्यासाठी वचनबद्ध आहोत, असेही माजी आमदार अनिल गोटे म्हणाले.
मुझे फंसा नहीं रहे, मैं समझा रहा हूँ. हे ज्याला कळालं ना त्याला केंद्र सरकार कधीच रेल्वे मार्ग नाही म्हणू शकत नाही. या मूर्ख माणसाला ते कळालं नाही. काय टक्केवारी घेणे याच्यात त्याचं आयुष्य गेलं आणि Dhule जिल्ह्याचा कायमचा सत्कार त्या रेस्ट हाऊसवर पत्रकार परिषद झाली होती. त्यावेळेला मी पत्रकारांना सांगितलं होतं की माझ्याकडचे सगळे कागद मी द्यायला तयार आहे, सगळं गणित समजून सांगायला तयार आहे. काय पण ज्याला कोटीपेक्षा अक्कल कमी असते अशा माणसाचा अहंकार श्रेष्ठ होतो, त्या अहंकाराने आपला सत्कार झाला.
सुरत नागपूर महामार्गावरील साक्री तालुक्यातील घोडदे गावानजीक आज सकाळी गॅस टँकरला भीषण आग लागली. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील घटना टळली होती. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. सुरत येथून GJ 06 1896 क्रमांकाचा गॅस टँकर हा दिनांक 3 मे रोजी धुळ्याच्या दिशेने जात होता. त्या दरम्यान सकाळी 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास टँकरच्या कॅबिनच्या खालच्या बाजूने धूर निघत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं. त्याने प्रसंगावधान राखत वाहन घोडगे गावाबाहेर उभे करून त्या ठिकाणी त्याने उडी घेतली. त्यानंतर टँकरने पेट घेतला. चालकाने डायल 112वर कॉल करीत घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन सतर्क झालेत. वाहनात लिक्विड नायट्रोजन गॅस असल्याचं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही बाब गांभीर्याने घेत पोलिसांनी प्रथम साक्रीच्या अग्निशमक विभागाला माहिती देत महामार्गावरील वाहतूक थांबवली.
आणि त्यानंतर पोलीस कर्मचारी मंगेश खैरनार, संतोष मोरे, निखिल काकडे, रामलाल अहिरे, दिनेश मालचे, प्रमोद जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन बंबाने पाण्याचा मारा करीत आग आटोक्यात आणली, तर पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील अग्निरोधक यंत्राने आग विझविण्यास मदत केली. 2 ते 3 तासांच्या मेहनतीनंतर आग विझविण्यास यश आले. आगीत टँकरची चाके, बॉडीचा काहीसा भाग जळून खाक झाल्याने मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आग विझविल्यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. त्यामुळे पोलिसांच्या कार्यतत्परतेचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. साक्री तालुक्यातील आमोडे येथील सरपंच मंगलदास सूर्यवंशी यांच्याकडून शेतकऱ्यांना 101 झाडांचे वाटप करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे व या उपक्रमास प्रारंभही करण्यात आला आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य तथा आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त तुळशीराम गावित व साक्री तालुक्याचे आमदार मंजुळा गावित यांच्या वाढदिवसानिमित्त आमोडे येथे युवा सेना तालुका प्रमुख तथा लोकनियुक्त सरपंच मंगलदास भिला सूर्यवंशी यांच्याकडून 101 झाडांचे वाटप शेतकऱ्यांना करण्यात आले. यावेळी उपसरपंच संजू चौरे, शेतकरी बाला गवळी, योगेश सूर्यवंशी, चुनीलाल गांगुर्डे, ताराचंद सूर्यवंशी, काळू सूर्यवंशी, प्रकाश सूर्यवंशी, मंगळू गवळी, सुनील गांगुर्डे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आदर्श प्रशासक असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. Dhule येथील आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या लगत असणाऱ्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव DB Patil, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाणे, ज्येष्ठ पत्रकार आशुतोष जोशी, संचालक मनोज बैसाणे, राजेंद्र गर्दे, राजेंद्र गुजराती, तव्वाब अन्सारी, रमेश करणकाळ, प्रकाश चव्हाण, दत्ता बागुल, प्रकाश चव्हाण, गोकुळ देवरे, निलेश भंडारी, मॅन्युअल मकासरे, सलीम अन्सारी, जॉनी पवार, दिलीप वाघ, बापू अहिरे, MHTV सहसंपादक सुनील गवळी, सिद्धार्थ मोरे, मिलिंद टेंबेकर आदी उपस्थित होते.
आपण इतिहासाची पानं चाळली असता राजमाता जिजाऊ असतील, महाराणी ताराबाई असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, रजिया सुलताना असतील, चांदबीबी असतील, यांनी हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून शत्रूचा मुकाबला करण्याची हिंमत दाखवली. विशेषतः अहिल्यादेवींची जर पत्र पाहिली तर त्यांच्या इतका पट्टीचा प्रशासक, महिला प्रशासक असू शकतं हे आपल्याला फार म्हणजे आश्चर्य वाटतं आपल्याला. त्यांच्यावर ज्यावेळेस दुःखाचे पहाड कोसळत होते, त्यांचे सासऱ्यांचं निधन झालं, त्याआधी पतीचं निधन झालं, मुलाचं निधन झालं आणि या परिस्थितीमध्ये पुण्याच्या सरकारने म्हणजे पेशवा रघुनाथरावांनी हे ठरवलं की इंदूरचं संस्थान जे आहे ते आपण खालसा करूया.
आणि त्या हालचाली सुरू झाल्या. ही गोष्ट जेव्हा अहिल्यादेवींना कळाली तर अहिल्यादेवींनी एक पत्र पाठवलं पेशव्यांना आणि त्या पत्रामध्ये केलेला उल्लेख हा फार सुंदर उल्लेख. त्यांनी सांगितलं की अबला म्हणून जर माझ्याकडे तुम्ही बघत असाल तर माझ्या सैन्यामध्ये महिलांची फौज आहे. ती महिलांची फौज बरचे बाला.
नंदुरबार शहरातील शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 141व्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजनासह अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. नंदुरबार शहरातील बालवीर चौक महात्मा बसवेश्वर नगर येथे आयोजित अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेस राज्य कर्मचारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. तदनंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिशांशी झुंजत बलिदान देणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ नागरिक संघाचे कोषाध्यक्ष व बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे उपाध्यक्ष विष्णू रामचंद्र जोशी यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पार्पण करण्यात आले. याप्रसंगी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील बलिदानावर माहिती दिली. तसेच विष्णू जोशी यांनी शाहीर शिरीषकुमार मित्रमंडळाच्या राष्ट्रीय व सामाजिक उपक्रमांबद्दल कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवळे यांनी केले, तर सूत्रसंचलन सेवानिवृत्त शिक्षक GS गवळी यांनी तर आभार संभाजी हिरणवाळे यांनी मानले. याप्रसंगी सेवानिवृत्त गट विकास अधिकारी व विजया महिला मंडळाच्या अध्यक्षा BD Gosavi, Sadashiv Gawali, Sanjay Motiram Chaudhari, home guard Anil Wagh, Krishna Chaudhari आदी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक.
महादेव आप्पा हिरणवाळे यांचं सातत्याने एक काहीतरी कार्य, उपक्रमशीलता ही त्यांचा उपजतच गुण अंगी बांधलेला आहे. कुठेतरी स्फूर्ती घ्यावी, काहीतरी त्याच्यापासून बोध घ्यावा, अशा तऱ्हेचं कार्य ते आपल्या ह्या ठिकाणी नेहमी राबवत असतात, वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. असा एकही आठवडा म्हणू मी तर म्हणेन की खाली जात नसेल की त्यांचा कुठलाही उपक्रम होत नाही आणि वर्तमानपत्रामध्ये त्यांचे कुठलं असा रकाना राहत नाही की ज्या ठिकाणी त्यांचं कुठलंही कार्य आपल्याला वाचायला, बघायला आणि त्याच्यातून काहीतरी बोध घ्यायला मिळत नाही. मी अशाच तऱ्हेने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करेल आणि या ठिकाणी आज भारत मातेला वंदन करतो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनाही मी अभिवादन करतो आणि माझे थोडक्यात इथं बोलणं थांबवतो.
सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या ईशान्य मुंबईतील लोकसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार अनिल देसाई यांचा 40,000 मतांनी दणदणीत विजय झालाय. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करीत आपला आनंद उत्सव साजरा केला.
ईशान्य मुंबईतील उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे यांची काट्याची टक्करचा सामना झाला आणि यांची 40,000 मतांनी आणि देसाई यांचा विजय झाला. शिवसेना भवनमध्ये कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांचा जल्लोष, गुलाल उधळवत, पेढे भरत आपला आनंद उत्सव साजरा केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे यांची ही महत्त्वाची सीट असल्याने त्यांच्यावर सर्वांचीच नजर लागली होती. अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय झाला आहे. मुंबई प्रतिनिधी योगेश साबळे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. धुळ्यातील रस्त्यांमुळे रोजच मिळते अपघातांना निमंत्रण. Dhule शहरासह परिसरात चोऱ्यांचे सत्र सुरूच, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील अस्वच्छतेमुळे प्रवासी हैराण. नॅशनल हायवे नंबर 3 वरील ड्रेनेज लाईनचे काम तात्काळ सुरू करा, Dhule महानगर समाजवादी पार्टीची मागणी. धुळ्यासह चारही विधानसभा मतदारसंघात लोकसंग्राम आपले उमेदवार उभे करणार, पत्र परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांची माहिती. साक्री तालुक्यात चालत्या गॅस टँकरला आग. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आमोडे येथे 101 वृक्षांचे वाटप. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी. नंदुरबार शहरात स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन. मुंबईतील लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांचा विजय. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.